Geo Marathi, देधडक बेधडक.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
की माझ्याशिवाय भारतीय जनता पार्टीला पर्याय नाही आणि भारतीय जनता पार्टी काही जरी झालं तरी मला सोडू शकत नाही आणि जर मला भारतीय जनता पार्टीनं सोडलं तर मला शिवसेनेकडून संधी मिळू शकते, असा जो त्यांना आविर्भाव होता, त्या आविर्भावामुळं आज त्यांच्यावर ही अवस्था आलेली आहे. अनिल म. बाबर हे नगराध्यक्ष पदासाठी निश्चितपणे तगडे उमेदवार माझ्या दृष्टीनं कधीच नव्हते. ते एका प्रभागापुरतेच नेते आहेत. त्यांचा जो भ्रम तयार झाला होता की अहम सर्वम, तो अहम सर्वम हा त्यांना नडलेला आहे आणि भाजपनं त्यांचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे, त्यांची हकालपट्टी केलेला आहे आणि त्यांना डावललेलं आहे. विरोधकांसोबत राहिलेला नेता त्याला तुम्ही उचलून आपल्या पार्टीत आणून त्याला थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार बनवताय, ही कुठंतरी एक निराशा पाटील गटामध्ये सुरू झालेली होती. तर त्यांनी अपक्ष म्हणून आपल्या 5 ते 6 सीटा घेऊन एक नवीन पॅनल उभा करून लोकांच्या समोर जावं. अनिल म. बाबर यांनी अगदी पक्षातून हकालपट्टी करेपर्यंत जो हट्ट धरला होता तो हट्ट योग्य होता का अयोग्य होता? एकदा दूध का दूध आणि पाणी का पाणी जर होणार असेल तर आमच्यासारख्यांना पण त्यातून काहीतरी शिकायला मिळेल.
नमस्कार, Geo Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्याच्या राजकारणात आणि खास करून ओबीसी आरक्षण जाहीर झाल्यानंतर ओबीसी कोट्यातून भाजपमधून आणि शिवसेनेतून सर्वात तगडा उमेदवार किंवा प्रबळ उमेदवार म्हणून अनिल म. बाबर यांच्याकडे पाहिलं जात होतं. परंतु याच अनिल म. बाबर यांची भाजपने उचलबांगडी केली. नगराध्यक्षपद मिळत असताना आणखीन 6 जागांसाठी भाजपवरती दबाव टाकणाऱ्या याच अनिल म. बाबर यांची भाजपने हकालपट्टी केली. परंतु यामागची नेमकी आणखीन कोणती कारणं असू शकतात याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत जिओ मराठीचे संपादक प्रसाद पिसाळ सर.
सर, अनिल म. बाबर यांची भाजपने हकालपट्टी केली, तुम्ही संपादक म्हणून या गोष्टीकडे कसं पाहताय?
काल सकाळी थोडीशी धुसफूस ऐकायला मिळत होती की भाजप अंतर्गत जागा वाटपावरून जो तिढा आहे तो तिढा आता विकोपाला गेलेला आहे. त्याचं कारण असं की काल पहाटे मध्यरात्री म्हणू आपण 1:30-2 वाजण्याच्या सुमारामध्ये माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, अशोक भाऊ गायकवाड आणि अनिल म. बाबर यांच्यामध्ये बैठक झाल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आली. या बैठकीमध्ये अनिल म. बाबर यांनी 5 ते 6 सीट मला द्या, अन्यथा मी थांबतो अशा पद्धतीनं वक्तव्य केल्याचं देखील सूत्रांकडून सांगण्यात येतं आहे. तर या संपूर्ण प्रकारानंतर एक पद्धतीनं एक पक्षावरती एक दबाव टाकण्याचं जे तंत्र होतं ते तंत्र कुठंतरी पक्षानं ओळखलं म्हणावं किंवा सदाशिवराव पाटील यांनी या संपूर्ण दबाव तंत्रावर विचार केला आणि वरिष्ठांना कळवून अनिल म. बाबर यांचा पत्ता कट केला, अशी सध्याची परिस्थिती आहे. अनिल म. बाबर हे गेल्या अनेक वर्षांपासून राजकारणात आहेत, अनेक पद्धतीनं ते लोकांच्या संपर्कात आहेत, ही गोष्ट खरी आहे. परंतु त्यांचा त्यामागचा हेतू किती शुद्ध आहे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी गेल्या काही महिन्यांपूर्वी विट्यामध्ये झालेल्या सभेमध्ये विट्यातील भाजप कोणत्याही पक्षाच्या दावणीला बांधू नका असा थेट इशारा विट्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांना किंवा नेते मंडळींना दिला होता. तर त्याचं कारण असं होतं की विट्यातील भाजपचे नेते म्हणून अनिल म. बाबर यांच्याकडं पाहिलं जात होतं, परंतु विट्यातील हे भाजप हे नेहमीच शिवसेनेसोबत असल्याचं दिसून येतं. त्याचं कारण असं आहे, स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर असतील, आमदार सुहासभाई असतील किंवा अमोलदादा असतील, ह्या तिन्ही नेत्यांनी आत्तापर्यंत अनिल म. बाबर यांना भरभरून प्रेम दिलेलं आहे. अनिल म. बाबर यांच्यासाठी ह्या तिन्ही नेत्यांनी किंवा शिवसेनेनं भरपूर मदत केलेली आहे. अनिल म. बाबर आज राजकीय पटलावरती त्यांचं अस्तित्व टिकवून आहेत, त्याच्या मागं कुठंतरी शिवसेनेचा बेस आहे. तर या सगळ्या गोष्टीमुळं अनिल म. बाबर यांचं राजकारण कुठंतरी आज अस्तित्वात आहे अशी परिस्थिती आहे. त्यांची व्यक्तिगत ओळख वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, नाही असं नाही, परंतु ज्या पद्धतीनं एक अहंकार त्यांच्यामध्ये निर्माण झाला की माझ्याशिवाय विट्याच्या राजकारणामध्ये OBC महिला आरक्षित जी जागा झालेली आहे नगराध्यक्षपदासाठी, तर विट्याच्या राजकारणामध्ये माझ्या व्यतिरिक्त कुठलाही उमेदवार असू शकत नाही किंवा येऊ शकत नाही किंवा माझ्या व्यतिरिक्त कुणालाही पर्याय नाही, अशी ज्यावेळी त्यांच्या मनामध्ये एक भावना तयार झाली, हळूहळू जसजसे दिवस पुढे जातील तस त्याची ही भावना अधिक बळकट होत गेली. दुर्दैवानं अनिल म. बाबर यांच्यामध्ये एक अहंकार तयार झाला आणि तो वाढतच गेला. दुसरीकडे स्वतःला नगराध्यक्ष पदाची संधी मिळालेली असताना अन्य 5 ते 6 लोकांना सोबत घ्यायचा त्यांचा एक दबाव तंत्राचा प्रयोग सुरू झाला. खरं तर भारतीय जनता पार्टीचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टी ही भारतातली सगळ्यात मोठी पार्टी म्हणून आज राजकारणात त्यांचं अस्तित्व आहे. तर ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये शिस्तबद्धता, पक्षाची ध्येयधोरणं आणि पहिल्यांदा पक्ष अशी त्यांची एक नियमावली आहे. ते एका चौकटीत राहून, एका चाकोरीत राहून, एका नियमावलीत राहून भारतीय जनता पार्टी आपले सगळं राजकारण करत असते. परंतु अनिल म. बाबर यांच्यासारख्या एका स्थानिक नेत्यानं भारतीय जनता पार्टीवरच पक्षात येऊन एक गटबाजीचा प्रयत्न सुरू केला. मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीसोबत येतोय किंवा मी आहे आणि माझ्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही, अशा आविर्भावामध्ये अनिल म. बाबर यांनी पक्षावर एक प्रकारचा दबाव टाकण्यास सुरुवात केली. ह्याचं सगळ्यात उदाहरण असं आहे की गेल्या काही काळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा स्वतःचं मुख्यमंत्रीपद सोडलेलं होतं, फक्त पक्षाच्या ध्येयधोरणामुळं, पक्षाच्या आदेशामुळं, आणि ते मुख्यमंत्रीपद सोडून स्वतः उपमुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलं. परंतु अनिल म. बाबर यांच्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळी स्वतःला पक्षापेक्षा मोठा समजायला लागला आणि स्वतःचे हा हट्टीपणा जो आहे तो पूर्ण करण्यासाठी वेगवेगळे डाव टाकायला लागला, त्यावेळी मात्र ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, वैभवदादा आणि चंद्रकांतदादा या तिघांमध्ये बैठक झाल्याची माहिती आहे, यांच्यामध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे आणि या तिघांनी मिळून एक निर्णय घेऊन अनिल म. बाबर यांची उमेदवारी काढून घेण्याचा किंवा त्यांना त्यांचा पत्ता गुल करण्याचा निर्णय हा वरिष्ठ पातळीवर झालेला आहे. हा निर्णय विटा लेवलला किंवा सदाशिवराव पाटील यांच्या लेवलला झाला आहे असं तर अजिबात चित्र नाही. याच्यामध्ये भाजपचे वरिष्ठ सुद्धा समाविष्ट आहेत आणि असणार आहेत, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
पक्षाचा आदेश म्हणजे सर्वश्रेष्ठ आदेश असतो. सदाशिवराव पाटील किंवा वैभव पाटील यांनी सुद्धा कुठेतरी राजकारण केले असं म्हटलं जाऊ शकतं. पण जे तुम्ही आत्ता म्हणाला की पक्षाचा आदेश हा सर्वश्रेष्ठ असतो किंवा पक्ष म्हणेल तीच भूमिका स्थानिक असतील किंवा नेते असतील ह्यांना घ्यावी लागते. पण असा आरोप सुद्धा होऊ शकतो का आता पाटील पार्टीवरती की ह्यांनीच काहीतरी राजकारण करून अनिल म. बाबर यांचा पत्ता कट केला?
हे बघा, राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होत राहतात. आता अनेक त्याच्यावरती प्रश्न उपस्थित होतील. कोण म्हणेल की भाजपनं गद्दारी केली, कोण म्हणेल पाटील गटानं डाव टाकला, कोण म्हणेल ह्या डावामध्ये शिवसेना सुद्धा समाविष्ट होती, दोघांनी मिळून कार्यक्रम केला. असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होणार आहेत. पण मूळ जो मुद्दा आहे तो लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. याचा मूळ मुद्दा काय आहे की अनिल म. बाबर यांची ताकद किती आहे, विट्यामध्ये भारतीय जनता पार्टी आज किती सक्षमपणे पुढं आहे, म्हणजेच अनिल म. बाबर यांचं कर्तृत्व काय आहे हे पहिलं आपल्याला जाणून घ्यावं लागेल. ह्याचा जर अभ्यास केला तर अनिल म. बाबर यांची ताकद नगण्य आहे. कुठल्याही पद्धतीची एक मोठी ताकद त्यांच्या पाठीमागं अजिबात नाही. ते एका प्रभागापुरते, दोन प्रभागापुरते ते नेते आहेत. त्यांनी त्या प्रभागामध्ये गोरगरिबांना मदत केली असेल किंवा लोकांशी संपर्क ठेवला असेल, लोकांच्या सुखदुःखात धावून गेला असतील, ह्या गोष्टी खऱ्या आहेत, ते काय कोणीच डावलणार नाही. याचा अर्थ असा नाही की तुम्ही विट्याचे नेते आहात आणि तुमच्याशिवाय राजकारणातलं पान हलू शकत नाही, ही परिस्थिती अजिबात नव्हती. फक्त दोन्हीही पार्टींचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जर बघायला गेलं तर आपल्याला आवर्जून सांगावं लागेल, अनिल म. बाबर हे गेल्या 5 वर्षाचा जर विचार केला तर 4 वर्ष 11 महिने हे शिवसेनेसोबत राहिलेले आहेत. स्वर्गीय अनिल भाऊ असतील, आमदार सुहासभाई असतील, अमोल बाबर असतील, यांनी अनिल म. बाबर यांच्यासाठी काय केलं आणि काय नाही केलं हे सगळ्या विट्याला माहीत आहे, अनिल म. बाबर यांना माहीत आहे आणि पार्टीला सुद्धा माहीत आहे. असं असताना कुठंतरी एक वेगळी संधी मिळते किंवा आणखी काहीतरी आपला स्वार्थ साधला जाऊ शकतो या हेतून 4 वर्ष 11 महिने ज्या लोकांनी आपल्याला मदत केली त्यांना गुड बाय करून, त्यांना जय महाराष्ट्र करून, त्यांना टाटा बाय बाय करून अनिल म. बाबर यांनी वेगळा निर्णय घेतला आणि भाजपसोबत ज्यांच्यासोबत गेली 5 वर्ष झालं अजिबात जुळत नव्हतं असे पाटील गटाबरोबर त्यांनी यायचा निर्णय घेतला. ह्याच्यामुळं आधीपासूनच शिवसेनेत अनिल म. बाबर यांच्याबद्दल निगेटिव्हिटी तयार झालेली होती. अशातच त्यांनी भाजपमध्ये येऊन त्यांचा जो अहमपणा जो निर्माण झालेला होता त्याच्या माध्यमातून त्यांनी एक दबावतंत्र टाकण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी त्याचं फळ मिळणार होतं. आपण भगवद्गीतेमध्ये जर ऐकलं किंवा वाचली भगवद्गीता तर लक्षात येतं की कर्म किए जा फल की इच्छा मत कर. अनिल म. बाबर यांनी आत्तापर्यंत विविध माध्यमातून कर्म करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी नेहमी फळाची अपेक्षा ठेवली, नेहमी राजकीय स्वार्थ आत्तापर्यंत ते बघत राहिले आणि कुठंतरी तो स्वार्थ इतका वाढला की माझ्या 6 सीटा आणि मी नगराध्यक्ष असा एक वेगळा गट त्यांनी भाजपमध्ये तयार केला आणि भारतातल्या सगळ्यात मोठ्या पक्षामध्ये स्वतःचा गट निर्माण करण्याची मजल अनिल म. बाबर यांची तयार झाली आणि कुठंतरी याचा दणका भारतीय जनता पार्टीनं अनिल म. बाबर यांना दिला आणि आज त्यांची पक्षातून हकालपट्टी केली, त्यांचं तिकीट डावललं आणि आज त्यांची परिस्थिती ना घर का ना घाट का अशी झालेली दिसते.
पण सर, असं म्हटलं जातं की अनिल म. बाबर यांनी विट्यात भाजप रुजवली, पण अशा निष्ठावंत कार्यकर्त्याला भाजपने डावललं, याबद्दल तुमचं मत काय?
निष्ठावंतचा अर्थ काय असतो? निष्ठावंत म्हणजे काय आहे? निष्ठावंताची व्याख्या ही जो निष्ठावंत आहे ना त्याला माहीत असते. कोणत्याही पद्धतीनं स्वार्थ न ठेवता, मगाशी ज्या पद्धतीनं तुम्हाला मी सांगितलं, कर्म किए जा फल की इच्छा मत कर, कुठलाही स्वार्थ नाही, फक्त अविरतपणे लोकांसाठी समर्पित भावनेनं ज्यावेळी एखादा माणूस त्या पार्टीसाठी लोकांसाठी झटतो आणि कुठलीही अपेक्षा ठेवत नाही. अनिल म. बाबर हे निष्ठावंत आहेत असं मला तर भाजपसोबत मला असं तर अजिबात वाटत नाही. त्यांनी भाजपवर निष्ठावंत असते तर त्यांनी आत्तापर्यंत विट्यामध्ये, खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणात वाढवली असती, त्यांनी आत्तापर्यंत.
पक्षवाढीसाठी प्रयत्न केले
आम्ही ज्या वेळापासून बघतोय त्यावेळीपासून अनिल म. बाबर हे भाजपमध्येच आहेत, पण ज्यावेळीपासून बघतोय भाजप तेवढीच आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये पंकज डबडे हे भाजपमध्ये आले, आमदार गोपीचंद पडळकर, ब्रह्मानंद पडळकर यांच्या माध्यमातून त्यांनी भाजप वाढीसाठी प्रयत्न केले. ज्यावेळी त्यांचे कार्यक्रम झाले त्यावेळी त्यांनी सांगितलं की विट्यासारख्या शहरामध्ये किंवा आसपासच्या परिसरामध्ये त्यांनी 10,000हून अधिक लोकांची नोंदणी भारतीय जनता पार्टीमध्ये केलेली आहे. हे काही क्षणापुरते भाजपमध्ये असलेल्या पंकज दबडे यांनी करून दाखवलं, परंतु अनिल म. बाबर यांनी भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी कधीही प्रयत्न केला असं तर काय मला दिसून आलेलं नाही. वास्तविक पाहता अनिल म. बाबर यांनी स्वतःचा गट, स्वतःची इमेज डेव्हलप करण्यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून प्रयत्न केले. मग त्यांनी दिवाळीनिमित्त काही खाऊ वाटप केले असेल, काही आणि गोष्टींचं वाटप केलं असेल, मकर संक्रांतीसाठी त्यांनी साड्यांचं वाटप केलं असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या त्यांच्या लेवलनं केल्या, सामाजिक कार्य करतायत, अभिनंदन आहे. पण कुठंतरी एक स्वार्थ मनात ठेवून ज्यावेळी आपण अशा पद्धतीनं गोष्टी करतो त्यावेळी नियतीची काठी मात्र वाचते आणि त्याच पद्धतीनं त्यांना त्यांच्या या सगळ्या निस्वार्थी भावनेनं न वागल्याची शिक्षा म्हणा किंवा एकनिष्ठपणे न राहता स्वार्थ ठेवून मला काहीतरी पाहिजे ह्या भावनेतून जे प्रेशर तयार केलं ह्याची फळं त्यांना आज कुठेतरी मिळाली असं मला वाटतं.
अनिल म. बाबर यांना एक गैरसमज झाला होता का की मी कोणतरी फार मोठा आहे, त्यांचा जो हा अहंकार आहे तो त्यांना अडचणीचा ठरला असं वाटतंय का तुम्हाला?
निश्चितपणे अनिल म. बाबर हे गेल्या 10-15 दिवसांपासून भाजपचे अधिकृत उमेदवार म्हणून जवळजवळ निश्चितच झालेले होते. भारतीय जनता पार्टीनं त्यांना ग्रीन सिग्नल दिलेलाच होता. त्यांची कामं देखील सुरू झालेली होती. दिवाळीत तर त्यांनी त्या पद्धतीनं यंत्रणा लावण्यास सुरुवात पण केली होती. पण कुठंतरी 6 शीट जो स्वार्थ आहे तो ज्यावेळी त्यांच्या मनात उत्पन्न झाला आणि दिवसेंदिवस तो अधिक बळकट होत गेला, त्याच्यातूनच त्यांची अधोगती सुरू झाली. अनिल म. बाबर यांनी गेल्या अनेक दिवसांपासून ज्या पद्धतीचं राजकारण केलंय ते संभ्रम करणार आहे. एकीकडं सुहास बाबर यांच्यासोबत बोलणी करायची, दुसरीकडं वैभव पाटील यांच्यासोबत बोलणी करायची, तर याच्यामुळं त्यांची विश्वासार्हता हळूहळू कमी होत गेली होती. आणि वास्तविक पाहता भाजपमध्येच एक मोठा वर्ग आत्ताच्या घडीला तयार झाला होता जो अनिल म. बाबर यांच्या विरोधात ॲक्टिव्ह होता. जरी ते भाजपमध्ये म्हणजे सदाशिवराव पाटील यांच्या गटात येऊन उमेदवार जरी झाले असले तरी भाजपच्या अंतर्गत त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी होती आणि कुठंतरी त्या नाराजीचा फटका भविष्यात त्यांना बसण्याची शक्यता पण होती. अशी परिस्थिती असताना 6 उमेदवारांसाठी हट्ट धरणं, पर ते 6 उमेदवार कोण आहेत, त्यांची खरोखर निवडून येण्याची क्षमता आहे का, या सगळ्या गोष्टींवर लक्ष देणं गरजेचं होतं. परंतु फक्त 6 उमेदवार आणि माझ्या 6 सीटा अशी परिस्थिती झाल्यामुळं त्यांच्याबद्दलच काही समज गैरसमज भारतीय जनता पार्टीमध्ये तयार होऊ लागले.
आणि या सगळ्या याच्यातून अनिल म. बाबर यांच्या लक्षातच आलं नाही की आपण काय करतोय, कारण जो अहमपणा होता त्यांनी त्यांची वैचारिक पातळी मला असं वाटतं की ती भ्रष्ट करून टाकलेली होती. त्याच्यामुळे त्यांना एकच असं वाटत होतं की माझ्याशिवाय भारतीय जनता पार्टीला पर्याय नाही आणि भारतीय जनता पार्टी काही जरी झालं तरी मला सोडू शकत नाही आणि जर मला भारतीय जनता पार्टीनं सोडलं तर मला शिवसेनेकडून संधी मिळू शकते, असा जो त्यांना आविर्भाव होता त्या आविर्भावामुळं आज त्यांच्यावर ही अवस्था आलेली आहे.
सर, विटा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी अनिल म. बाबर हे तेवढे प्रभावी नेतृत्व आहेत असं तुम्हाला वाटत होतं का?
अनिल म. बाबर यांचा प्लस पॉईंट एवढाच होता की विटा नगर परिषदेसाठी OBC आरक्षण जाहीर झालं, म्हणजे OBC महिला म्हणून आरक्षण जाहीर झालं. ते गेल्या अनेक दिवसांपासून प्रयत्न करत होते किंवा गेल्या अनेक दिवसांपासून अनिल ब. बाबर या प्रतीक्षेत होते की विटा नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदासाठी OBC पुरुष असं आरक्षण पडतंय का. दुर्दैवानं मी तुम्हाला ज्या पद्धतीनं मी म्हणलं की कर्म किये जा फल की इच्छा मत कर, हे सोडून ज्यावेळी माणूस काम करतो आणि वाट बघतो त्यावेळी परमेश्वर त्या वाट्याला काही देत नाही. ह्याचे संकेत त्यावेळीच आले होते की अनिल म. बाबर यांना नियतीनं त्यावेळीच डावललं होतं जिथं OBC महिला पडलं, तिथं पहिला तो टर्निंग पॉईंट होता नियतीच्या दृष्टीनं की त्यांना डावलण्याचा. आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वभावात बदल केला नाही, त्यांनी त्यांचा बालिशपणा, अडमुटेपणा हा कायम ठेवला आणि पुन्हा त्यांच्या पत्नी देवता बाबर यांची उमेदवारी फायनल झालेली असताना सुद्धा काही शिटा पाहिजेत असा हट्ट धरून त्यांनी एक वेगळं दबावतंत्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा जो शेवट आहे तो हा झाला. अनिल म. बाबर हे पर्याय नसल्यामुळं नगराध्यक्षपदाचे उमेदवार असावेत असं मला वाटतं. असं काय त्यांनी विट्यासाठी फार मोठं काय केलंय किंवा विटा शहरामध्ये त्यांचा फार मोठा जनसंपर्क आहे अशी परिस्थिती अजिबात नव्हती. फक्त ॲक्टिव्ह कार्यकर्त्यांमध्ये त्यांचं एक नाव होतं आणि ते त्यांच्या 2 नंबर किंवा आसपासचे जे काही प्रभाग आहेत त्याच्यापुरतं मर्यादित असलेलं अनिल बाबर हे एक नाव आहे. असं विट्यामध्ये फार मोठं त्यांचं काय नाव निवडून येण्याच्या पात्रतेचं आहे असं मला तर अजिबात वाटत नाही. कारण विटा नगर परिषदेमध्ये अगदी सुळेवाडीचा रेवानगरचा भाग असेल, काही आसपासच्या वाड्या वस्त्या असतील, हा भाग आहे. ह्या भागांमध्ये अनिल म. बाबर यांचा फारसा संपर्क नाही. केवळ पक्षाच्या जोरावर आणि नेत्यांच्या ताकदीवर, पक्षाच्या ताकदीवर निवडून येण्याचं स्वप्न होतं. हे कदाचित त्यांना माहीत आहे का नाही माहीत नाही, पण त्यांचा जो भ्रम तयार झाला होता की अहम सर्वम, तो अहम सर्वम हा त्यांना नडलेला आहे आणि भाजपनं त्यांचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे, त्यांची हकालपट्टी केलेला आहे आणि त्यांना डावललेलं आहे. ही आजची वस्तुस्थिती आहे.
अनिल म. बाबर हे गेली अनेक वर्ष झाले भाजपमध्ये काम करतायत, पण पक्षामध्ये सुद्धा त्यांच्याबद्दल तेवढी विश्वासार्हता नव्हती असं तुम्हाला वाटतंय?
निश्चितपणे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण अनिल म. बाबर हे तुम्हाला मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं 4 वर्ष 11 महिने शेवटचे हे शिवसेनेसोबत किंवा बाबर कुटुंबियासोबत राहिलेले आहेत. अनिल म. बाबर हे 6 नगरसेवक पदासाठी हट्ट धरून आहेत. त्याच्या मागची कारणं नेमकी काय आहेत असा एक प्रश्न या हट्टाच्या नंतर तयार व्हायला लागला. मुद्दा असा आहे, उद्या जर अनिल म. बाबर हे नगराध्यक्ष म्हणून निवडून आले तर ते पक्षाचं ऐकतील का, का ते स्वतंत्र निर्णय घेतील का, ज्यांनी 4 वर्ष 11 महिने सांभाळलं त्या शिवसेनेचं ऐकून ते काही वेगळा परत निर्णय घेतील, याच्याबद्दल एक पहिल्यापासूनच भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांच्याबद्दल संशय होता, संभ्रम होता. अशा परिस्थितीत सुद्धा मला जी माहिती मिळाली की चंद्रकांत दादा यांच्या मध्यस्थीनंतर या सगळ्या प्रश्नांवरती तोडगा टाकलेला होता. तरीसुद्धा ज्या पद्धतीनं ते 5 ते 6 जागा मला मिळाव्या त्यासाठी अडून बसलेले होते, त्या त्यांच्या अडमुट्या स्वभावानंतर मात्र त्यांच्याबद्दल अधिक निगेटिव्हिटी किंवा त्यांची विश्वासार्हता कमी कमी होत गेली असावी असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे, 5 किंवा 6 नगरसेवक जर अनिल म. बाबर यांना द्यायचं म्हटलं तर 5 ते 6 प्रभागामध्ये त्यांचा तो उमेदवार उभा राहणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पाटील गटाचा जो त्यांच्यासोबतचा उमेदवार असणार आहे तो उमेदवार अडचणीत येईल का अशी एक शक्यता निर्माण झाली. मुद्दा असा आहे, पाटील गटानं त्यांना ह्या जागा द्यायचं नाकारलं का, कारण अनिल म. बाबर हे विरोधकांकडून काही राजकीय खेळी करून आपल्यासोबत डाव करत आहेत का, की ह्या 6 जागा मी लढवणारच, आणि जर ह्या 6 जागा 5 जागा जर त्यांनी लढवल्या आणि दुर्दैवानं जर ह्या जागांवर काय उलटंसुलटं झालं तर 5 6 एका प्रभागात 2 अशा पद्धतीनं 10 ते 12 सीट धोक्यात येऊ शकत होत्या. अशी परिस्थिती असल्यामुळं शेवटी शेवटी त्यांच्याबद्दल निगेटिव्हिटी आणि पक्षामध्ये अविश्वास तयार झाला. अशी परिस्थिती झाल्यामुळं हा सगळा त्यांच्याबद्दल निगेटिव्हिटी होऊन त्यांच्या उचलबांगडीचा निर्णय झाला असावा असं मला वाटतं.
अनिल म. बाबर यांची सध्याच्या घडीला हकालपट्टी करणे हे भाजपला फायद्याचं ठरेल की तोट्याचं, काय वाटतंय तुम्हाला?
मला तर वैयक्तिक विचार केला तर ज्यावेळी अनिल म. बाबर यांच्या नावाची चर्चा झाली, ज्यावेळी अनिल म. बाबर यांच्या पत्नी देवता बाबर यांची उमेदवारी फायनल झाली, त्यावेळी सुरुवातीच्या काळामध्ये त्यांच्याबद्दल एक सकारात्मक वातावरण होतं भारतीय जनता पार्टीमध्ये. परंतु हळूहळू मध्यंतरीच्या काळात जर तुम्ही बघितलं तर प्रताप सुतार यांनी एक शक्तीप्रदर्शन करून विट्यात रॅली काढली आणि भाजपचे नेते सदाभाऊंकडे त्यांनी मागणी केली की मला तुम्ही संधी द्यावी. म्हणजेच त्यांच्याच पक्षांतर्गत अनिल म. बाबर यांच्या विरोधात एक वातावरण तयार होत होतं. अनिल म. बाबर यांच्याबद्दल असंख्य त्यांच्याच भाजप पार्टीतील लोक नाराज आहेत, कारण ते अनेक वर्ष हे पाटील गटासोबत राहिलेले नव्हते, ते विरोधकांसोबत राहिलेले होते. आणि असा विरोधकांसोबत राहिलेला नेता त्याला तुम्ही उचलून आपल्या पार्टीत आणून त्याला थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार बनवताय, ही कुठंतरी एक निराशा पाटील गटामध्ये सुरू झालेली होती. त्याच्यामुळं हा सगळा प्रश्न अधिक दृढ होत चाललेला होता आणि अनिल म. बाबर यांच्याबद्दल नकारात्मकता वाढत होती आणि गेल्या अनेक दिवसांपासून त्यांचं जे नाव चर्चेत होतं त्याच्यामुळं त्यांची जी लोकप्रियता वाढण्याऐवजी कमी कमी होत गेली. दुर्दैवानं अनिल म. बाबर यांच्याबद्दल निगेटिव्हिटीच होत गेली आणि त्यांनी केलेला हट्ट ह्याच्याबद्दल आणखी निगेटिव्हिटी वाढत गेली आणि हा सगळा संपूर्ण प्रकार घडलेला आहे.
सर, तुम्हाला एकंदरीत असं म्हणायचं आहे का की अनिल म. बाबर हे नगराध्यक्ष पदासाठी तेवढे सक्षम उमेदवार नव्हते, ते एका प्रभागापुरतेच मर्यादित आहेत?
अनिल म. बाबर हे नगराध्यक्ष पदासाठी निश्चितपणे तगडे उमेदवार माझ्या दृष्टीनं कधीच नव्हते. ते एका प्रभागापुरतेच नेते आहेत. त्याचं कारण असं आहे, जर अनिल म. बाबर हे विट्याचे नेते किंवा एक ब्रँड आहे असं जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी अपक्ष म्हणून आपल्या 5 ते 6 सीटा घेऊन एक नवीन पॅनल उभा करून लोकांच्या समोर जावं. एकदा दूध का दूध आणि पाणी का पाणी जर होणार असेल तर आमच्यासारख्यांना पण त्यातून काहीतरी शिकायला मिळेल. अनिल म. बाबर यांची खरी ताकद काय आहे हे त्यावेळी पाहायला मिळेल. अनिल म. बाबर यांनी अगदी पक्षातून हकालपट्टी करेपर्यंत जो हट्ट धरला होता तो हट्ट योग्य होता का अयोग्य होता हे त्यावेळी समजेल आपल्याला. त्याच्यामुळं अनिल म. बाबर यांनी आपल्या 6 सीट घेऊन आणि नगराध्यक्षपद लढावं. त्याच्यानंतर ते विट्याचे नेते होते आहेत किंवा त्यांची नक्की ताकद किती आहे हे लोकांना बघायला मिळेल.
सर, शेवटचा प्रश्न, विटा नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची लढत नेमकी कशी होईल?
आत्ता काल जी आपल्याला शेवटची माहिती मिळाली त्यानुसार भारतीय जनता पार्टीनं अनिल म. बाबर यांची हकालपट्टी केल्यानंतर अविनाश चोथे, जे त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून नेहमी त्यांच्यासोबत असतात, त्यांच्या पत्नी प्रतिभा अविनाश चोथे यांचं नाव फायनल केलेलं आहे, त्यात काही शंका नाही. तर दुसरीकडं दोन नावं प्रकर्षानं शिवसेनेकडून फार चर्चेत होती. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं जे नाव होतं ते काजल संजय म्हेत्रे यांचं नाव होतं आणि दुसरं जे नाव होतं ते भाग्यश्री संतोष तारळकर यांचं नाव होतं. परंतु काल रात्रीच्या माहितीनुसार पक्षानं काजल संजय म्हेत्रे यांची उमेदवारी फायनल केलेली आहे. हे दोन्ही चेहरे सध्या विट्यासाठी नवे आहेत, दोन्ही निरागस चेहरे आहेत. त्याच्यामुळं ही इलेक्शन आहे ना आता खरी इथून पुढं सुरू झाली असं मला वाटतं. कारण अनिल म. बाबर यांच्याबद्दल पॉझिटिव्हिटी आहे का निगेटिव्हिटी आहे हे दोघांनाही कळत नव्हतं आणि त्यांचं ज्या पद्धतीचं धोरण सुरू होतं त्याच्यामुळे तर ते निगेटिव्हच चालले होते. आता मात्र मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं ही लढत जी आहे प्रतिभा चोथे आणि काजल म्हेत्रे यांच्यात काटेची होईल. आमदार सुहास बाबर असतील आणि दुसरीकडं माझे आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील असतील, हे दोन्ही नेते आपापल्या पद्धतीनं ताकद लावून हे इलेक्शन चांगल्या पद्धतीनं खेळतील आणि शेवटी येणाऱ्या काळामध्ये विजय कोणाचा होईल ही काय जनताच ठरवणार आहे. परंतु आत्ताची जी निवडणूक आहे ह्या दोन्ही चेहऱ्यांवरती अतिशय चांगली आणि विट्याला शोभेल अशी होईल एवढं मला वाटतं.
तर विट्याची राजकीय समीकरणे कशी बदललेली आहेत, आगामी काळामध्ये नेमकं हे राजकारण आहे ते कोणत्या दिशेला जाणार आहे, अनिल म. बाबर यांची हकालपट्टी कशा पद्धतीनं झाली, त्याची नेमकी कारणं काय होती, या सगळ्या संदर्भात आता आपण चर्चा केलेली आहे. आपल्यासोबत होते प्रसाद पिसाळ सर. अशाच पद्धतीच्या आणखी नवनवीन चर्चांसाठी, विश्लेषणासाठी पाहत रहा Geo Marathi News.
सांगता येईना आणि सहनही होईना, शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक बेधडक.